नमस्कार, Lok jagruti Bhumi मध्ये आपले सर्वांचे स्वागत. आपण सध्या शिरसुफळ या ठिकाणी उभे आहोत. अ, या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे की एकशे एकवीस शिरसुफळ पंचायत समिती गण मतदार अ, संघातून अ, महाराष्ट्र निर नवनिर्माण सेनेचे अधिकृत पंचायत समितीला जे उमेदवार आहेत आदरणीय पोपटराव सुरेश सूर्यवंशी यांचं चिन्ह आहे रेल्वे इंजिन. या अ, संदर्भात त्यांची आपण बाईट घेण्यासाठी की ते उमेदवारी या गणातून लढवत आहे. त्यांचं कार्य खूप मोठं आहे. आम्ही मी स्वतः पाहिलेलं आहे की तळागाळातल्या लोकांना किंवा गोरगरिबांना वेळोवेळी धावून जाणारं असं एक व्यक्तिमत्व आहे. वेळोवेळी अ, प्रत्येकाला मदतीला येणारे व्यक्तिमत्व आहे आणि स्वतः पेशाने वकील असल्यामुळे अनेकांचे प्रश्न त्यांनी शासन दरबारी नेऊन बऱ्याच लोकांना न्याय मिळवून देणं दिलेला आहे. अ, ते आपल्या सोबत स्वतः आहेत. अ, आपला परिचय स- द्या.
नमस्कार, मी ॲडव्होकेट पोपटराव सूर्यवंशी. माझं गाव जैनकवाडी आहे. मी वकिली व्यवसायामध्ये, वकिली क्षेत्रामध्ये काम करतो आणि मी सध्याच्या पंचायत समितीची जी सार्वत्रिक निवडणूक आहे दोन हजार सव्वीसची, या निवडणुकीमध्ये एकशे एकवीस शिरसुफळ गण यामधून महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षातर्फे रेल्वे इंजिन या चिन्हावरती निवडणूक लढवित आहे.
अ, ठीक आहे. आता वास्तविक पाहता अ, इलेक्शनचा का काळ म्हणजे इलेक्शन थोडंसं केलं तरी तुमचं कार्य जे आहे ते कार्य सातत्य अ, पक्षाच्या वतीने किंवा न्याय देण्याच्या भूमिकेत ही अ, पुढं आहे, तुम्ही अग्रेसर आहात. तर काय वाटतंय, काय लोकांना काय आव्हान करायला आपण?
या ठिकाणी मी या निवडणुकीच्या माध्यमातून आवाहन करतो की या शिरसुफळ या गणामधील असणारी घराणेशाही मोडीत काढण्यासाठी, हुकुमशाही मोडीत काढण्यासाठी आणि या ठिकाणी मी लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी मी या ठिकाणी या निवडणुकीच्या रणांगणामध्ये उतरलेलो आहे. या ठिकाणी सुरुवातीला जर आपण पाहिलं तर या मतदारसंघामध्ये तेरा इच्छुकांचे फॉर्म होते, परंतु ते तेरा इच्छुकामध्ये आता तिघजणच निवडणूक लढवत आहे व एका जणांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. तर या ठिकाणी धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशा पद्धतीचा हा संघर्षाचा लढा आहे. या ठिकाणी जे असणारे जे प्रस्थ आहे ते वेळोवेळी लोकांना गृहीत धरलं जातं. वेळोवेळी त्याच्या माध्यमातून आपण त्याच्या माध्यमातून वेळोवेळी लोकांना न्याय मिळत नाही. आणि या या पाठीमागचा जर इतिहास जर आपण पाहिला तर या पंचायत शिरसुफळ या पंचायत समिती गणामध्ये ज्या ज्या वेळेस निवडणुका झाल्या त्या त्यावेळेस जे उमेदवार निवडून आले पंचायत समितीचे सदस्य म्हणून ते गेले पाच पाच वर्ष या मतदारसंघात फिरकलेलेच नाहीत. एकदा निवडून गेलेला उमेदवार इथून परत या मतदारसंघामध्ये येतच नाही आणि यातले काम असतील, विकास कामं असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, याकडे दुर्लक्ष करत आहात. म्हणजे या ठिकाणी इथल्या मतदारांना हे गृहीत धरलं जातं की हे आपल्याच पाठीमागं आहेत, हे कुठंच जात नाहीत. म्हणून त्यांना मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो घटनेने त्यांना मतदानाचा अधिकार दिलेला आहे तो अधिकार राबवण्यासाठी आणि तो त्यांचं मतदानाचा हक्क जागृत करण्यासाठी मी हे निवडणूक लढत आहे.
अ, धन्यवाद. खऱ्या अर्थाने त्यांनी जे त्यांचे परखड व्यक्तिमत्व आणि अ, त्यांनी काय त्यांचं म्हणणं मांडलं आणि खऱ्या खऱ्या अर्थाने जी तळमळीनं जनतेची सेवा अ, त्यांनी आजपर्यंत केलेली आहे आणि इथून पुढे देखील त्यांना जर अ, मतदारांना मी आव्हान करतो आमच्या चॅनेलच्या वतीने की जास्तीत जास्त संख्येने मतदान करा आणि अ, आपल्या योग्य उमेदवाराला आपण निवडून द्यावं ही अ, विनंती. मी बाराम मी अ, लोकजागृती न्यूज संपादक अमित बगाडे.